Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे. आणि यामध्ये आज आपण मानवी रोग या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, WHO नुसार आरोग्य हेल्थ म्हणजे काय? पहा, WHO नुसार आरोग्य म्हणजे काय? रोगाचा अभाव, ॲब्सेन्स ऑफ डिसीज, शारीरिक सदृढ, फिजिकली वेल बिंगनेस, मानसिक सुदृढ, मेंटली वेल बिंगनेस आणि सामाजिक सुदृढ, सोशली वेल बिंगनेस. पहा, WHO नुसार सांगायचं आरोग्याची व्याख्या. तर यामध्ये काय आहे, WHO नुसार आरोग्य संघटनेने आरोग्याची व्याख्या कशी केली तर रोगाचा नुसता अभाव म्हणजे आरोग्य नव्हे, तर शारीरिक, मानसिक आणि सामाजिकरित्या पूर्णतः सदृढ असण्याची स्थिती म्हणजे आरोग्य. मग यामध्ये या सर्वांचाच समावेश होतोय, बरोबर. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, अ, ब, क आणि ड. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. आता पहा, आपल्याला योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. ओके, स्तंभ अ आरोग्य दिनविशेष आहे आणि स्तंभ ब मध्ये दिवस आहेत. ओके, आता जागतिक हृदय दिन कधी साजरा केला जातो? 29 सप्टेंबर बरोबर आहे का? तर बरोबर आहे. जागतिक मधुमेह दिन कधी साजरा केला जातो? 14 नोव्हेंबर बरोबर आहे का? तर बरोबर आहे. ओके, जागतिक रक्तदान दिन कधी साजरा केला जातो? 14 जून बरोबर आहे का? तर बरोबर आहे. आणि जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? 7 एप्रिल बरोबर आहे का? तर बरोबर आहे. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, अ, ब, क आणि ड. ओके मित्रांनो, आता अंगणवाडी मुख्य सेविका पदाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि तुम्हा सर्वांचा अभ्यास जवळजवळ कंप्लीट झाला असेल आणि आता तुम्हाला गरज कशाची, तर तुम्ही जो अभ्यास केलेला आहे तो तुम्हाला कितपत आठवतो हे पाहण्याची. मग ते तुम्ही कसं पाहणार आहे, तर ते तुम्ही जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करून, जास्तीत जास्त MCQ solve करून ते तुम्हाला कळणार आहे. आणि त्यासाठी आपण एक उत्तम टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. त्यामध्ये आपण 80 मार्कांचा जो टेक्निकल सिलेबस आहे तो पूर्णपणे कव्हर केलेला आहे. प्रत्येक टॉपिक वाईज आपण ती टेस्ट घेतोय. जर तुम्हाला आपल्या प्रश्नांचा सराव करून घ्यायचा असेल तर ती टेस्ट सिरीज नक्की जॉईन करा आणि त्यासंबंधीची माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करून मिळून जाईल, किंवा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या स्मार्ट एक्झाम टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन देखील त्यासंबंधीची माहिती तुम्ही घेऊ शकता. ओके, चला तर पुढे पाहूया.
जागतिक लसीकरण आठवडा, वर्ल्ड इम्युनायझेशन वीक हा डॅश डॅश या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात साजरा केला जातो. जागतिक लसीकरण आठवडा एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात साजरा केला जातो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 एप्रिल. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. अयोग्य जोडी आपल्याला ओळखायचे, बरोबर. अयोग्य जोडी आपल्याला सांगायचे, दिनविशेष आहेत आणि एका बाजूला तारीख आहेत. ओके, आता पहा, जागतिक टीबी दिन कधी साजरा केला जातो? 24 मार्च, बरोबर आहे. ओके, त्यानंतर जागतिक मलेरिया दिन. ओके, जागतिक मलेरिया दिन कधी साजरा केला जातो? 25 एप्रिल, ते देखील बरोबर आहे. ओके, आणि जागतिक तंबाखू सेवन विरोधी दिन. ओके, जागतिक तंबाखू सेवन विरोधी दिन कधी साजरा केला जातो? 31 मेला साजरा केला जातो का? तर साजरा केला जातो, बरोबर आहे. जागतिक रक्तदान दिन आपण पाहिलं 14 जूनला साजरा केला जातो, बरोबर. आणि जागतिक हेपेटायटिस दिन कधी साजरा केला जातो? जागतिक हेपेटायटिस दिन 28 ऑगस्टला साजरा केला जातो का? तर पहा, जागतिक हेपेटायटिस दिन हा 28 ऑगस्टला नाही, तर जागतिक हेपेटायटिस दिन हा 28 जुलैला साजरा केला जातो. ओके, मग अयोग्य जोडी असेल ही ई. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 ई. पुढे पाहूया. आता पहा, रोग. रोग म्हणजे शारीरिक, मानसिक किंवा सामाजिक स्थितीमधील बिघाड होय. तर या बिघाडाचे कारण कोणते ते आपल्याला ओळखायचं आहे. ओके, आता पोषणाची कमतरता हे कारण असू शकतं का? न्यूट्रिशन डिफिशियन्सी, बरोबर आहे. शारीरिक क्रियात्मक बिघाड, शरीर क्रियात्मक बिघाड फिजिओलॉजिकल डिसऑर्डर असू शकते का? असू शकते, बरोबर आहे. अनुवंशिक बिघाड, अनुवंशिक बिघाड जेनेटिक डिसऑर्डर असू शकते का? तर असू शकते, साहजिक आहे. रोगजनक, रोगजनक म्हणजेच पॅथोजन्स, पॅथोजन्स असू शकतात तर का? तर असू शकतात. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 अ ब क ड. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. आता पहा, अयोग्य जोडी ओळखायची आहे, रोगासंबंधित महत्वाच्या संज्ञा, टर्म्स आणि त्याचं वर्णन. ओके, आता पहा, रोगजनक पॅथोजन, रोगजनक वर्णन काय? रोगकारक सजीव म्हणजे डिसीज कॉझिंग लिव्हिंग ऑर्गॅनिझम, बरोबर आहे. परजीवी पॅरासाइट म्हणजे काय? पोषित्या होस्टपासून अन्न तसेच आश्रय प्राप्त करणारा सजीव, बरोबर आहे, तर बरोबर आहे. आणि संवाहक, संवाहक वेक्टर असा सजीव जो रोगकारक सजीवाला केवळ आश्रय देतो परंतु रोगाच्या प्रसारात मदत करत नाही. आता संवाहक वेक्टर म्हणजे काय? तर असा सजीव जो रोगकारक सजीवाला पॅथोजनला आश्रय देतो तसेच इतर व्यक्तींमध्ये त्या रोगाचा प्रसार सुद्धा करू शकतो. ओके, उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मादा ॲनाफिलिस डास. ओके, म्हणून इथे हा जो पर्याय आहे तो चुकीचा आहे. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
रोगोद्भवन काल, इन्क्युबेशन पिरियड म्हणजे काय? रोगोद्भवन काल, इन्क्युबेशन पिरियड म्हणजे निरोगी शरीरात रोगकारक सजीव पॅथोजन प्रवेश करण्यापासून संबंधित रोगाची लक्षणे प्रकट होणे यामधील कालावधी होय. बरोबर आहे, राईट. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, खालचं बघण्याची गरज नाही. निरोगी शरीरात रोगकारक सजीव पॅथोजन प्रवेश करण्यापासून संबंधित रोगाची लक्षणे प्रकट होणे यामधील कालावधी होय, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता घटक सजीव हा संवाहक व्हेक्टर आहे? पहा, सजीव कोणता संवाहक वेक्टर आहे? घरमाशी हाऊस फ्लायज आहे, मादा ॲनाफिलिस डास फिमेल ॲनाफिलिस मॉस्किटो ही संवाहक आहे. ओके, आपण मागच्या प्रश्नामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि पिसू फ्ली ही देखील संवाहक आहे. आता पहा, वाहक संवाहक मधला फरक पहा. वाहक कॅरियर म्हणजे काय? जे घटक रोगकारकाचे वहन एका स्थानापासून दुसऱ्या स्थानापर्यंत करतात आणि अन्न व पाणी यांना दूषित करतात अशांना वाहक म्हणतात, कॅरियर म्हणतात. यामध्ये घरमाशी येते आणि ही घरमाशी म्हणजे वाहक आहे. ओके, आणि संवाहक म्हणजे काय? तर असे सजीव जे रोगकारकाला शरीराच्या आत आश्रय देतात परंतु त्यावर कोणताही परिणाम होत नाही आणि हे सजीव रोगाचे संचारण करण्यास सक्षम असतात, अशांना काय म्हणतात? अशांना संवाहक म्हणतात. ज्यामध्ये मादा ॲनाफिलिस डास पिसू येते. ओके, ज्यामध्ये मादा ॲनाफिलिस डास आणि पिसू येते, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, 2 व 3. ओके, 2 व 3. त्यानंतर पुढे पाहूया, एडिस इजिप्ती हा डास कोणत्या रोगाचे संक्रमण करतो? ओके, एडिस इजिप्ती हा डास कोणत्या रोगाचे संक्रमण करतो? पहा, डेंग्यू बरोबर आहे, चिकनगुनिया हे देखील बरोबर आहे, येलो फीवर बरोबर आहे, हा देखील करतो, आणि झिकाचे संक्रमण करतो का? तर हे देखील करतो. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, अ ब क ड. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, कालावधीनुसार अकॉर्डिंग टू ड्युरेशन रोगाचे कोणते प्रकार पडतात? ओके, कालावधीनुसार अकॉर्डिंग टू ड्युरेशन आपल्याला रोगाचे प्रकार सांगायचे आहेत. तीव्र रोग ॲक्यूट डिसीज बरोबर आहे, जुनाट रोग क्रोनिक डिसीज बरोबर आहे, संसर्गजन्य रोग कम्युनिकेबल डिसीजेस आणि असंसर्गजन्य रोग नॉन कम्युनिकेबल डिसीजेस हे दोन काय आहेत? तर हे रोग कारणानुसार होणारे रोग आहेत. ओके, रोग कारणानुसार होणारे हे दोन रोगाचे प्रकार आहेत. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, अ व ब. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
पहा, पुढील विधाने पहा. डाऊन सिंड्रोम हा उपार्जित रोगाचा ॲक्वायर्ड डिसीजचा प्रकार आहे आणि संसर्गजन्य व असंसर्गजन्य रोग हे अनुवंशिक रोगाचे हेरेडिटरी डिसीजेसचे प्रकार आहेत. ओके, आता पहा, डाऊन सिंड्रोम हा उपार्जित रोग आहे का, तर तो अनुवंशिक रोग आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. ओके, आणि जे संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य रोग आहेत ते अनुवंशिक रोग आहेत का, तर ते उपार्जित रोग आहेत, ते ॲक्वायर्ड डिसीजेस आहेत. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, दोन्हीही नाही, कारण वरच्याचं खाली खालच्याचं वर असं केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, योग्य जोड्या आपल्याला जुळवायच्या आहेत. प्रसारानुसार रोगाचे प्रकार एका स्तंभामध्ये आहेत आणि एकामध्ये स्तंभामध्ये त्याचं वर्णन आहे. ओके, पहा, एंडेमिक. एंडेमिक म्हणजे काय? नियमितपणे विशिष्ट लोकांमध्ये किंवा विशिष्ट क्षेत्रात आढळणारा रोग, बरोबर आहे का? अगदी बरोबर आहे. एपिडेमिक, एका विशिष्ट वेळी समुदायामधील रोगाचा व्यापक प्रसार, वाईड स्प्रेड ऑकरन्स, बरोबर आहे का? तर अगदी बरोबर आहे. आणि पेंडेमिक, पेंडेमिक म्हणजे जगभरात पसरणारा, वर्ल्ड वाईड स्प्रेड, बरोबर आहे का? तर हे देखील बरोबर आहे. ओके, मग यामध्ये कोणते योग्य जोड्या कोणत्या आहेत? तर यामध्ये तिन्ही योग्य जोड्या आहेत, तसा पर्याय नाहीये, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, अ, ब आणि क हे तिन्ही इथे योग्य जोड्या आहेत. ओके, पुढे पाहूया. आता पहा, अयोग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. अयोग्य जोडी, प्रसारानुसार रोगाचे प्रकार एका बाजूला आहेत आणि एका बाजूला त्याची उदाहरणे आहेत. आता एंडेमिक, ओके, एंडेमिक म्हणजे काय, तर स्थानिक रोग. एंडेमिक म्हणजे नियमितपणे नेहमी विशिष्ट लोकांमध्ये किंवा विशिष्ट क्षेत्रात आढळणारा रोग आहे आणि हा रोग एखाद्या विशिष्ट भागाला किंवा देशाला प्रतिबंधित असतो. ओके, आणि मग यामध्ये कोणकोणते आहेत? एंडेमिकमध्ये गलगंड आहे, हत्तीपाय आहे. ओके, मग जी इथे प्लेग दिलाय तो आहे का? मग ही तर चुकीची आहे, कारण मी काय सांगितलं तुम्हाला, एंडेमिकमध्ये गलगंडचा समावेश होतो. ओके, आणि एपिडेमिक, एपिडेमिक म्हणजे काय? व्यापक रोग, म्हणजे एका विशिष्ट समुदायामधील संक्रमक रोगाचा व्यापक प्रसार होणे. ओके, हा रोग थोड्या कालावधीत मोठ्या प्रमाणात प्रसार होतो, ज्यामुळे मानवहानीचे प्रमाण सुद्धा जास्त असते. आणि यामध्ये कशाचा समावेश होतो? एपिडेमिकमध्ये प्लेगचा समावेश होतो. ओके, गलगंडचा नाही, म्हणून ही चुकीचं आहे. आणि पेंडेमिक, पेंडेमिक काय सांगितलं मी तुम्हाला? पेंडेमिक म्हणजे पूर्ण जगात पसरलेला, बरोबर, जगभरात पसरणारा वर्ल्ड वाईड स्प्रेड एड्स आहे का? तर आहे, बरोबर. मग तिसरं बरोबर आहे, कारण एंडेमिकमध्ये गलगंड येतो, एपिडेमिकमध्ये प्लेग येतो. ओके, मग अयोग्य जोडी कोणती सांगता येईल? पर्याय क्रमांक 4, 1 व 2, राईट. पुढे पाहूया. संसर्गजन्य संक्रामक रोगामध्ये कशाचा समावेश होत नाही? पहा, संक्रमकजन्य किंवा संक्रामक रोगामध्ये कशाचा समावेश होत नाही ते आपल्याला सांगायचे. ओके, क्षयरोग जीवाणूजन्य रोग आहे, याचा समावेश होईल का? तर बरोबर आहे, होतो. गोवर विषाणूजन्य आहे, याचा देखील समावेश होतो. हत्तीपाय कवक हा देखील संक्रामक रोग आहे, कम्युनिकेबल इन्फेक्शियस डिसीज आहे. मलेरिया आदी जीवजन्य हा देखील संक्रामक रोग आहे, कम्युनिकेबल इन्फेक्शियस डिसीजमध्ये मोडतो. ओके, त्यानंतर सिफिलिस लैंगिकदृष्ट्या पारेषित होतो. ओके, सिफिलिस हा लैंगिकदृष्ट्या पारेषित होतो. आता कर्करोग, कर्करोग संक्रामक आहे का? कर्करोग संक्रामक नाही, हा असंसर्गजन्य रोग आहे, नॉन कम्युनिकेबल डिसीज आहे. ओके, हा असंसर्गजन्य रोग आहे, नॉन कम्युनिकेबल डिसीज आहे. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 फ, राईट. पुढे पाहूया. पहा, पुढीलपैकी कोणता रोग हा जीवाणूजन्य बॅक्टेरियल डिसीज नाही? ओके, मग विषमज्वर, टायफॉइड, पटकी, कोलेरा, क्षयरोग, टीबी, कुष्ठरोग, लेप्रोसी, डेंग्यू. ओके, आता बॅक्टेरियल डिसीज नाही ते आपल्याला सांगायचे. आता विषमज्वर, टायफॉइड हा कोणता रोग आहे? तर हा बॅक्टेरियल आहे. पटकी देखील बॅक्टेरियल आहे, क्षयरोग बॅक्टेरियल, कुष्ठरोग बॅक्टेरियल, डेंग्यू बॅक्टेरियल नाही. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 ई. त्यानंतर पुढे पाहूया. धनुर्वात टिटॅनस हा रोग कशामुळे उद्भवतो? पहा मित्रांनो, धनुर्वात टिटॅनस हा जो रोग आहे तो बॅक्टेरिया, व्हायरस, फंगस, प्रोटोझोआ. कशामुळे बॅक्टेरिया, व्हायरस, फंगस, प्रोटोझोआ? तर जीवाणू बॅक्टेरियामुळे पसरतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1. समोरचा प्रश्न, डॅश डॅश या रोगाचा समावेश विषाणूजन्य रोगात व्हायरल डिसीजमध्ये होतो. ओके, गोवर, मिसल्स विषाणूजन्य रोग आहे, पोलिओ, पोलिओमायसिटिस विषाणूजन्य रोग आहे, रेबीज विषाणूजन्य रोग आहे. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 वरील सर्व. पुढे पाहूया. पहा, योग्य जोड्या जुळवा. एका बाजूला स्तंभ अ मध्ये जीवाणूजन्य रोग बॅक्टेरियल डिसीज दिलेले आहेत आणि स्तंभ ब मध्ये रोगजनक पॅथोजन दिलेले आहेत. ओके, आता पहा, विषमज्वर, डांग्या खोकला, प्लेग आणि धनुर्वात. ओके, आता विषमज्वरचा पॅथोजन सॉल्मोनेला आहे का? तर बरोबर सॉल्मोनेला आहे. डांग्या खोकलाचा विचरिया बँक्रॉफ्टी आहे का? तर हा चुकीचा आहे. डांग्या खोकलाचा विचरिया बँक्रॉफ्टी नाहीये, बोर्डेटेला आहे. ओके, बोर्डेटेला, मग हा चुकीचा आहे. प्लेगचा पॅथोजन येर्सेनिया पेस्टिस आहे का? तर बरोबर आहे, प्लेगचा पॅथोजन येर्सेनिया पेस्टिस आहे. आणि धनुर्वात टिटॅनसचा पॅथोजन क्लोस्ट्रिडियम आहे का? तर आहे. ओके, धनुर्वात टिटॅनसचा पॅथोजन क्लोस्ट्रिडियम आहे. ओके, मग यामध्ये अ बरोबर आहे, क बरोबर आहे आणि ड बरोबर आहे. या योग्य जोड्या विचारलेल्या आहेत आपल्याला, बरोबर. मग ब चुकीचे आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3, अ क व ड, राईट. आता डांग्या खोकलाचा काय सांगितलं मी तुम्हाला? डांग्या खोकलाचा आहे बोर्डेटेला. मग विचरिया बँक्रॉफ्टी, विचरिया बँक्रॉफ्टी कशाचा आहे? हत्तीपाय फिलारियासचा आहे. ओके, हत्तीपाय फिलारियासिसचा आहे. ओके, पुढे पाहूया. रोग व रोगकारक कॉझेटिव्ह एजंट या संबंधित अयोग्य गट आपल्याला ओळखायचा आहे. ओके, कांजण्या व्हॅरिसेलेटा जोस्टर बरोबर आहे. देवीरोग व्हॅरिओला विषाणू बरोबर आहे. स्वाईन फ्लू H1N1 बरोबर आहे. आणि गालफुटी मेक्सो विषाणू आहे का? तर हे चूक आहे. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. मायकोबॅक्टेरियम या जीवाणूमुळे कोणता रोग उद्भवतो? मायकोबॅक्टेरियम या जीवाणूमुळे कुष्ठरोग, बरोबर, लेप्रसी हा उद्भवतो आणि TB बरोबर, क्षयरोग, कुष्ठरोग आणि क्षयरोग मायकोबॅक्टेरियममुळे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 ब व क. समोरचा प्रश्न आत्ताच तुम्हाला सांगितलं, विचेरिया बँक्रॉफ्टी या रोगकारक सजीवामुळे कोणता रोग होतो? तर तो फिलेरियासिस, हत्तीपाय होतो. ओके, विचेरिया बँक्रॉफ्टी या रोगकारक सजीवामुळे हत्तीपाय फिलेरियासिस हा रोग होतो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. जागतिक लसीकरण आठवडा हा डॅश डॅश या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात साजरा केला जातो. तुमच्यासाठी 4 पर्याय आहेत आणि या 4 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा. जागतिक लसीकरण आठवडा हा डॅश डॅश या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात साजरा केला जातो. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पाहूया.
डॅश डॅश या रोगाचा समावेश विषाणूजन्य रोगात होतो. तुमच्यासाठी 4 पर्याय आहेत आणि या 4 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, डॅश डॅश या रोगाचा समावेश विषाणूजन्य रोगात होतो. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पाहूया. मायकोबॅक्टेरियम या जीवाणूमुळे कोणते रोग उद्भवतात? 4 पर्याय आहेत आणि या 4 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, मायकोबॅक्टेरियम या जीवाणूमुळे कोणते रोग उद्भवतात? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि यामध्ये आज आपण मानवी रोग या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि मित्रांनो, या ICDS video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेली आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही यापूर्वीचे ICDS video सिरीजमधील व्हिडिओ पाहिले असतील तर या व्हिडिओजमध्ये घेतलेले प्रश्न किती एक्झाम ओरिएंटेड आहेत हे तुम्हाला कळालं असेल आणि तुमच्याच आग्रहास्तव अशाच प्रश्नांची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे, त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि या टेस्टमध्ये अतिशय माफक फीजमध्ये एक्झाम ओरिएंटेड प्रश्नांचा सराव आपण करून घेत आहे, त्यामुळे वेळ न घालवता आत्ताच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.